प्रथम 2 महिने महाराजांनी चोळाप्पास अति त्रास देऊन त्याची कसोटी पाहिली. पुढे एके दिवशी महाराज एक कोसावर असलेल्या हसापूर गावाकडे निघाले. चोळाप्पाही त्यांच्या मागे होता. महाराजांनी रागावून सांगितले, आम्ही संन्यासी, आमच्या मागे तुम्ही लागू नये, घरी जाऊन प्रपंच करावा. असे सांगून महाराज झपाझप चालू लागले. पण चोळाप्पा त्यांचा पाठलाग सोडीना. महाराजांनी मागे वळून चोळाप्पास शिव्या दिल्या व परत जाण्यास सांगितले, पण तो परत फिरेना. हात जोडून चोळाप्पाने महाराजांस प्रार्थना केली, महाराज, मी घरदार सोडीन, बायको पोरे सोडीन, सर्वस्वाचा त्याग करीन, पण तुमचे चरण सोडणार नाही. त्याची दृढ भक्ती पाहून महाराज प्रसन्न झाले व आपल्या पायातील खडावा त्यांनी चोळाप्पाच्या अंगावर फेकून त्याची पूजा करण्याची आज्ञा त्यांनी चोळाप्पास दिली. चोळाप्पाच्या कुटुंबातील मनुष्यांपैकी महाराज एक मनुष्य बनून राहिले होते. ज्या अंथरुणावर चोळाप्पाची मुले निजत त्याच अंथरुणावर महाराज निजत. महाराजांनी प्रथम चोळाप्पास त्रास देऊन त्याचे सत्व पाहिले. चुलीवरचा तवा काढून चुलीत विष्ठा करणे, चूल पेटली असता त्यात पाणी ओतून ती विझवणे, असे अनेक प्रकारे महाराजांनी त्रास दिला. एके दिवशी सण असल्याने चोळाप्पाच्या बायकोने परातभर पुरणपोळ्या केल्या होत्या. तितक्यात बाहेर एक बैरागी येऊन अल्लग केल्याबरोबर महाराजांनी जी पोळ्यांची परात उचलली ती बाहेर बोवाजवळ नेली. चोळाप्पाच्या बायकोने धावत जाऊन परात आपल्या ताब्यात घेतली व बैराग्यास एक पोळी वाढून परात घेऊन ती परत आली. एके दिवशी चोळाप्पा बाहेरगावी गेला होता. सकाळच्या प्रहरी महाराजांनी चोळाप्पाच्या बायकोस व मुलाबाळांस घराबाहेर हकलवून लावले व आपण एक मोठी काठी घेऊन उंबरठ्यात बसले. ते कोणास घरात येऊ देईनात. 2 प्रहर होऊन गेले. सर्व माणसे भुकेने तळमळू लागली, पण महाराज कोणाचे ऐकेनात. मग चोळाप्पा गावाहून परत आला तेव्हा त्याने महाराजांची मुलाप्रमाणे समजूत काढून दारातून उठविले. मग चोळाप्पाच्या बायकोने घरात जाऊन स्वयंपाक केला व सर्वांस अन्न मिळाले. एक वेळ असे झाले की चोळाप्पाच्या बायकोस 9 महिने भरून प्रसूतीची वेळ नजीक आली. तिचे पोट दुखू लागले म्हणून ती खोलीत जाऊन निजली. पण महाराजांनी हट्ट धरला, ते त्या खोलीचे दार लावू देईनात. एवढेच नाही तर महाराजांनी खोलीत उद्योग चालवला तो असा की घरातील सर्व मडकी त्यांनी खोलीभर पसरली. इकडे बाईची बाळंत होण्याची वेळ आली. तिला कन्या झाली. त्यानंतर महाराजांनी दार लावून घेतले.
एके दिवशी चोळाप्पाच्या बायकोच्या हाताला विंचू चावला. तिला वेदना सोसवेनात म्हणून ती रडू लागली. ते पाहून महाराजांनी आपला जोडा तिच्याकडे फेकून त्यात हात घालण्यास सांगितला. तिने जोड्यात हात घातला, त्याबरोबर वेदना कमी होऊन हात थंडगार झाला. त्यानंतर एके दिवशी चोळाप्पाच्या घरी त्याची मेहुणी आली होती. हंतरुणाखाली तिने नथ ठेवली व ती निजली. तिने ठेवलेली नथ चोळाप्पाच्या पुतण्याने पाहिलेली होती. पहाटे उठून तो बागेत फुले आणण्यास जात असे. बागेत जातेवेळी त्याने हळूच नथ काढून घेतली. बाई सकाळी जागी होऊन पाहते तर हंतरुणाखाली नथ नाही. बाई घाबरली व नथ शोधू लागली, पण नथ मिळेना. तिच्या नवऱ्याने मोठ्या प्रयासाने तिला नथ केली होती. त्यामुळे बाई महाराजांजवळ जाऊन रडू लागली. महाराज तिला म्हणाले, रडू नको, तुझी नथ सापडेल. थोड्या वेळाने चोळाप्पाचा पुतण्या घरी आला. त्याला पाहून महाराज म्हणाले, अरे बघ, ती रडत आहे, तिची नथ तिला परत दे. पण तो नथ घेतल्याचे कबूल करीना. त्यास शिव्या देऊन महाराज म्हणाले, सकाळी हंतरुणाखालची नथ नेलेली देऊन टाक. महाराज रागवलेले पाहून मुलाने बाईची नथ काढून दिली. जसे चोळाप्पास महाराजांनी हर तऱ्हेने त्रास दिला, पण त्याने आपली भक्ती कमी होऊ दिली नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक स्वामी सेवेकराने कितीही त्रास झाला तरी आपली स्वामी सेवा कमी होऊ देऊ नये व स्वामी महाराजांवरचा विश्वासही कमी होऊ देऊ नये. श्री स्वामी समर्थ.